नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी अत्यंत महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1.
लसीकरण कशासाठी दिलं जातं? ऑप्शन आहे ए, रोगांचा प्रसार रोखण्यासाठी, बी, शरीरातील पाणी कमी करण्यासाठी, सी, पचनक्रिया सुधारण्यासाठी, डी, शरीराची उष्णता नियंत्रित करण्यासाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रोगांचा प्रसार रोखण्यासाठी. लसीकरण रोगांचा प्रसार रोखण्यासाठी दिलं जातं. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. लसीकरणामुळे शरीरात काय तयार होते? ऑप्शन आहे ए, लघवी, बी, रोगप्रतिकारशक्ती, सी, रक्तातील हिमोग्लोबिन, डी, शरीरातील खनिजे.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रोगप्रतिकारशक्ती. लसीकरणामुळे शरीरात रोगप्रतिकारशक्ती तयार होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. लसीकरणाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए, शरीरातील उष्णता कमी करणे, बी, तात्काळ उपचार देणे, सी, जंतू आणि व्हायरसपासून बचाव करणे, डी, वजन कमी करणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जंतू आणि व्हायरसपासून बचाव करणे. लसीकरणाचे मुख्य उद्दिष्ट जंतू आणि व्हायरसपासून बचाव करणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. लसीकरणामुळे कोणत्या रोगापासून बचाव होतो का? ऑप्शन आहे हो, काही रोगांपासून बचाव होतो, बी, नाही, त्याचा काही उपयोग नाही, सी, फक्त व्हायरल रोगांपासून बचाव होतो, डी, फक्त शारीरिक कमजोरीसाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हो, काही रोगांपासून बचाव होतो. लसीकरणामुळे काही रोगांपासून बचाव होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
पोलिओ लस कशासाठी दिली जाते? ऑप्शन आहे ए हाडांच्या मजबूतपणासाठी, बी मानसिक विकारांपासून बचाव करण्यासाठी, सी पोलिओ रोगांपासून बचाव करण्यासाठी, डी श्वसनाच्या विकारांसाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोलिओ रोगांपासून बचाव करण्यासाठी. पोलिओ लस ही पोलिओ रोगांपासून बचाव करण्यासाठी दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. डिप्थीरिया आणि कुंताळा सारख्या रोगांपासून बचाव करण्यासाठी कोणती लस दिली जाते? ऑप्शन आहे ए टिटॅनस लस, बी मिझल्स लस, सी DPT लस, diphtheria tetanus pertussis, D hepatitis B लस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, DTP लस, डिप्थीरिया टिटनेस पर्टुसिस. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 7. लसीकरण नेहमी कधी करावं? ऑप्शन आहे ए जन्मानंतर लगेच, बी 5 वर्षाच्या वयात, सी 10 वर्षाच्या वयात, डी 18 वर्षाच्या वयात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जन्मानंतर लगेच. लसीकरण हे नेहमी जन्मानंतर लगेच करावं. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. लसीकरण कसे दिले जाते? ऑप्शन आहे ए फक्त तोंडाने घेतले जाते, बी इंजेक्शनद्वारे, सी शरीरावर लावले जाते, डी टॅबलेटच्या स्वरूपात दिले जाते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इंजेक्शनद्वारे. लसीकरण हे नेहमी इंजेक्शनद्वारे दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. लसीकरणामुळे कोणत्या प्रकारे फायदा होतो? ऑप्शन आहे ए शरीरात रोगप्रतिकारक क्षमता वाढवते, बी शारीरिक वजन वाढवते, सी त्वचेवरील इन्फेक्शन कमी करते, डी रक्तदाब कमी करते. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, शरीरात रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. भारतात कोणती लसीकरण मोहीम सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए पोलिओमुक्त भारत, बी मिजल्स मम्प्स लस, सी श्वसन विषाणू लस, डी हिपॅटायटिस लस.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पोलिओमुक्त भारत. भारतात पोलिओमुक्त भारत लसीकरण मोहीम सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. नंदघर ही योजना कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए, कुपोषण कमी करणे, बी, महिला सबलीकरण, सी, डिजिटल शिक्षण, डी, anganwadi सुधारणा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, anganwadi सुधारणा. नंदघर ही योजना anganwadi सुधारणा या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 12. बालकांचा राईट टू प्ले कोणत्या अधिकारात मोडतो? ऑप्शन आहे ए, जीवनाचा, बी, सहभागाचा, सी, संरक्षणाचा, डी, विकासाचा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सहभागाचा. बालकांचा राईट टू प्ले सहभागाचा या अधिकारात मोडतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. ICDSमध्ये AWC म्हणजे काय? ऑप्शन आहे ए, anganwadi committee, B, anganwadi centre, C, area welfare cell, D, active women cell. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, anganwadi सेंटर. ICDSमध्ये AWC म्हणजे anganwadi सेंटर होय. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 14. आंतरराष्ट्रीय पोषण सप्ताह दरवर्षी कधी साजरा होतो? ऑप्शन आहे ए, 1 ते 7 जून, बी, 1 ते 7 ऑक्टोबर, सी, 1 ते 7 सप्टेंबर, डी, 1 ते 7 मार्च. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1 ते 7 सप्टेंबर. आंतरराष्ट्रीय पोषण सप्ताह दरवर्षी 1 ते 7 सप्टेंबर या काळात साजरा होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. तीन अक्षरी आहार म्हणजे काय? ऑप्शन आहे ए, फळे, दूध, अंडी, बी, भात, भाजी, डाळ, सी, सकस, समतोल, सुलभ, डी, तृप्त, पोषक, रुचकर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सकस, समतोल, सुलभ. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16.
anganwadi सेविकेला कोणता मोबाईल ॲप वापरण्याचे निर्देश आहेत? ऑप्शन आहे ए उमंग, बी आरोग्य सेतू, सी पोषण ट्रॅकर, डी महिला सेतू. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोषण ट्रॅकर. anganwadi सेविकेला पोषण ट्रॅकर हा मोबाईल ॲप वापरण्याचे निर्देश आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. मॉडरेट ॲक्यूट मलन्यूट्रिशन म्हणजे काय स्थिती दर्शवते? ऑप्शन आहे ए सामान्य पोषण, बी थोडे कुपोषण, सी अतिशय गंभीर कुपोषण, डी जन्मतः कुपोषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी थोडे कुपोषण. मॉडरेट ॲक्यूट मलन्यूट्रिशन थोडे कुपोषण ही स्थिती दर्शवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. डिजिटल anganwadi संकल्पना कशाशी निगडीत आहे? ऑप्शन आहे ए स्मार्ट TV, बी डेटा नोंद प्रणाली, सी डिजिटल खेळणी, डी वायफाय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डेटा नोंद प्रणाली. डिजिटल anganwadi संकल्पना डेटा नोंद प्रणालीशी निगडीत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. अंगणवाडीत शालेय पूर्व शिक्षण कोणत्या वयोगटासाठी आहे? ऑप्शन आहे ए 1 ते 3 वर्षे, बी 3 ते 6 वर्षे, सी 6 ते 9 वर्षे, डी 0 ते 3 वर्षे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 3 ते 6 वर्षे. अंगणवाडीत शालेय पूर्व शिक्षण 3 ते 6 वर्षे या वयोगटासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 20. बालकांचा दिवस भारतात कधी साजरा होतो? ऑप्शन आहे ए 15 ऑगस्ट, बी 2 ऑक्टोबर, सी 14 नोव्हेंबर, डी 26 जानेवारी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 14 नोव्हेंबर. बालकांचा दिवस भारतात 14 नोव्हेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.